नर्मदे हर. आज 10 तारीख, 10/11/2025. बघा, कल्पेश्वर महादेव मंदिर, तर ही मैया. तर आम्ही आज बडवानी, आज आमचा प्रवास आहे 34 किलोमीटर. तर आम्ही 34 किलोमीटर पुढे बडवानी ह्या ठिकाणी चाललेलो आहे. तर आम्ही आज कालच थांबलो होतो. चला, नर्मदे हर. तर हे बा, तर लोहरा या ठिकाणी थांबलो होतो. तर आम्ही आज चाललेलो आहे. नर्मदे हर. चला आहे. आज आम्ही बडवानी 34 किलोमीटर. बघा, लोहरा या ठिकाणी थांबलो होतो. तर इथे एक सांगायचं म्हणजे तर इथे 12 ज्योतिर्लिंगचा संगम आहे. त्याच्यानंतर कल्पेश्वर मंदिर, 12 ज्योतिर्लिंग यांचा संगम आणि लोहरा हे आतमध्ये गाव असल्यामुळे ना इकडे आहे ना परिक्रमावासी कोण येत नाही. इथे खरं इथे येऊनच जावं लागतं. मंडलेश्वर पर्वत, मंडलेश्वर हे मंदिर, पांडवनकालीन गुफा, हे सर्व ह्या लोहरा या ठिकाणी. हे हवे सोडून आतमध्ये असल्यामुळं 4 किलोमीटर आम्हाला हे 4 आणि 4 8 किलोमीटर होतं. तर इथं सर्व परिक्रमावासी यांनी यावं. नर्मदे हर. नर्मदे हर. हे पहा, आज 10 तारीख, 10 तारखेचा म्हणजे सूर्यास्त कट हर. आज 10/11/2025, आज 10 तारखेचा सूर्योदय. बघा, झाडांच्या मधून डोकं होते. तर आम्ही लोहरा हे गाव आहे ना पास करून पुढे आलो आहे. तर हे लोहरा हे गाव आहे ना, 12 ज्योतिर्लिंग इथे संगम आहे. आपल्याकडे जेवढे 12 ज्योतिर्लिंग आहे ना, त्यांचा संगम लोहरा ह्या ठिकाणी होतो. तर हे नर्मदा नदीच्या तटावर हा सिद्धेश्वर इथं मंदिर आहे.
पांडवनकालीन 5000 वर्षापूर्वीचं. तर इथे नर्मदा परिक्रमावासी आहे ना, हे सरळ हवेने जातात बडवानीला, इकडे आतमध्ये येत नाही, कारण हे 4 किलोमीटर आत आहे आणि 4 किलोमीटर परत हवेला जायला लागतं. त्यामुळं इकडे सहसा येत नाही, पण इकडे आणि इकडे यावंच लागतं, पण येत नाही माहीत नसल्यामुळं. हे पहा, झाडांच्या मधून डोकावणारा. अरे वा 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 वा, हे बघा, नर्मदे हर, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. तर आपण लोहरा गावातून पुढे आलो ना, लोहरा गावातून सरळ लागला का आपल्या बावडिया लागतं. आपल्याला लोहरा फाट्यावर न जाता बावडिया गावातून सरळ यायचं, तर आपल्याला 1.5-1 किलोमीटर अंतर वाचतं. बघा बैलाची गाडी. तर हे आपण सरळ बडवानी हे हवेला जाणार, बडवानी इंदोर हवेला इथून. आणि आज आमचा असा अंदाज आहे 34 किलोमीटर बडवानी अंतर कापायचं. तिथून पुढं आम्हाला शूलपाणी लागणार आहे. मग आम्हाला शूलपाणी हे काही महाराष्ट्रात आहे, महाराष्ट्रात आम्ही MP हे करून महाराष्ट्रात जाऊ, महाराष्ट्रामधून गुजरात. असा आमचा आजचा 34 किलोमीटरचा पायी प्रवास आहे, पायी टोटल 34 किलोमीटर चालायचं आहे आज. त्यामुळे असा रोड आहे. सकाळचे वाजले 7 आणि त्या रोडने एकदा हवे आला म्हणजे थोडं आमचं स्पीड वाढेल. नर्मदे हर, नर्मदे हर. तर हवे पण दिसतोय हे पहा समोर, हवे आलेला आहे, हवे आलेला आहे. मुळं ते झूम करून दाखवायला इथे हे नाही, झूम करून दाखवलं, हवे आलाय. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बा, लोरा आणि बावडी या गाव पास करून आम्ही ह्या रोडने आलो. आतमध्ये गेलतो. हे हा नर्मदा परिक्रमा हा पण आहे, हा हा बडवानी इंदोर हवे. बघा, सर्व परिक्रमा कितीतरी. हा बडवानी इंदोर हवे, हे परिक्रमावासी आहे. आम्ही पलीकडे जातो. नर्मदे हर. हे बघा, इथून सर्व परिक्रमावासी चालतात, पण आम्ही लोहोरा या ठिकाणी गेलेलो. तर आम्ही एक दिवस तिथं मुक्काम केला. आम्ही बडवानी या ठिकाणी जातो. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर. हे बघा, आम्ही आहे ना लोहऱ्यावरून आता आहे ना हे फत्यापूर इथे आलेलो आहे. ते एक पुढे लागेल ते मंडवाडा, मंडवाडा. नर्मदे हर, नर्मदे हर. एक 5 किलोमीटर नो स्टॉप. नर्मदे हर.
शॉर्टकट आल्यामुळे बरं झालं.
या येस.
फत्यापूरमध्ये.
हा, नाही, फत्यापूर या गावामध्ये आई माताजी वेंडर हे मंदिर एक नंबर सुंदर व्ह्यू, सुंदर. ते हवेवरती, ते बडवानी हवेवरती, बडवानी इंदोर हवे, इंदोर हवेवरती ते हे जे परिक्रमावासी सर्व एक थंडीचा मोसम चालतात फतेपूर. नर्मदे हर. व आम्ही आहे ना लोहरा गावावरून आल्यापासून आहे ना आम्हाला आहे ना 10 किलोमीटर आम्ही आत्तापर्यंत चालत आलेलो आहे. चालत आल्यानंतर आम्हाला चाय प्रसादी भेटलेले. हे बबलूजी यांचं आहे, बबलूजी, बबलूजी. नर्मदे हर. ते परिक्रमावासी या लोकांसाठी चाय प्रसादी देत आहे. यांचा एक मकाचा एक कारखाना आहे. ते एक 8 दिवस झालेत. 8 दिन हुआ ना आप ये दे रहे, 8-10 दिन हुआ ना ये चाय प्रसादी का? हाँ, सेवा, हाँ, ये सेवा कर रहे हैं चाय प्रसादी का. तो ये बबलू जी है और सब. नर्मदे हर. ये बघा, परिक्रमावासी के लिए चाय प्रसादी देके हम लोग आगे निकल रहे हैं अभी. चलो चलो जी. नर्मदे हर, नर्मदे हर. हम लोग आगे निकल रहे हैं अभी. नर्मदे हर. बघा, परिक्रमावासी बडवानी इंदोर हवेवरती चालतात. हवे अजून 24 किलोमीटर, हवे 24 किलोमीटर चालायचं आहे आज संध्याकाळपर्यंत. तर आम्ही कुठपर्यंत चालतो याची काही हे नाही, पण चालणार असं आमचा अंदाज आहे. ते निकम साहेब म्हणतात आम्हाला. हा, हे बघा, निकम साहेब म्हणतात. आणि साहेब, हा बघा, MS 16 पायदिंडी 16 राजा पंढरीचा. ही फक्त एक गाडी आहे ना, ही आहे ना सामान आणण्यासाठी. हे लोक रोड मार्गे चालतात, तसं आम्ही किनारे मार्गे चालतो. त्याच्यामुळं रोड मार्गे चालणारे पण हे एकत्र झाले. जशी एक पंढरपूरच्या दिंड्या कशा एकत्र होतात आपल्या याला वाखरीला, वाखरीला सगळ्या सर्व दिंड्या एकत्र होतात ना, तसे आमचे परिक्रमावासी आहे ना हे बडवानी या ठिकाणी आहे ना एकत्र होतात सगळे, म्हणजे ह्या रोडला एकत्र येतात. हे असं आमचे एक हे आहे. आणि आम्ही परत नदी किनारा आणि हे रोड मार्गे जाणार. जसं वेगवेगळ्या जशा मार्गे दिंड्या जे प्रस्थान होतात, तसं आम्ही एक वेगवेगळ्या मार्गे प्रत्येक दिंडी जशी प्रस्थान होणार आम्ही पण.
तर पुढे आम्हाला एक भोजन प्रसादी आहे. गाव कोणतं आहे गावात? भोजन प्रसादी आहे आम्हाला. पुढूनही पुढे चालतात, भरपूर आहेत. 1 तारखेपासून 5 तारखेपर्यंत 1 लाख लोकांनी संकल्प उचललेला आहे. देवउठणी एकादशीपासून तर 5 तारखेपर्यंत. आज आमचा 10वा दिवस आहे, आम्ही इथेच आहे आणि 5 तारखेवाले आम्हाला भेटायला आले. ही आमची चाल अशी आहे. नर्मदे हर, नर्मदे हर.